shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार shanivar आणि या दिवशी आली आहेत पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांसोबतच आपल्याला पितरांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. आपल्या हिंदू धर्मात श्री गणेशाला आराध्य दैवत मानले जाते. गणपती म्हणजेच बुद्धी, समृद्धी, सौभाग्याची देवता, सुखकर्ता, विघ्नहर्ता, चौदा विद्या, चौसष्ट कलांचा अधिपती असे मानले जाते. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणेशाच्या पूजनानंतरच होते. तसेच भक्तांची सर्व विघ्न तो दूर करतो असं देखील म्हटलं जातं, म्हणून त्याला विघ्नहर्ता असंही म्हणतात. म्हणून या दिवशी करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज पितृपक्षातील चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा, दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील आणि कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न येणार नाहीत. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की लिहा. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, घराच्या मुख्य दरवाजावरती दिवा लावतो, त्याचवेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची वेळ असते. तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेमध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच तुम्हाला सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो करता येणार आहे. या वेळेमध्येच आपल्याला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे आणि या दिव्याखाली ही जी वस्तू आहे तर ती ठेवायची आहे. रोज संध्याकाळी देवासमोर दिवा लावणे हा आपल्या प्राचीन परंपरेचा एक भाग आहे. प्रकाश ही संपूर्ण विश्वातील गतीची ऊर्जा आहे, ज्याचा मुख्य स्रोत सूर्यदेव आहे. असे म्हटले जाते की दिवा लावल्याने प्रकाश तर मिळतोच, पण त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते. आपल्या घरात कोणतेही शुभ कार्य असेल किंवा कुठलीही पूजा असेल तर पूजा ही सुरू करण्यापूर्वी दिवा हा अवश्य प्रज्वलित केला जातो.
घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी दिवा हा लावावा असे मानले जाते. याशिवाय दिवा लावल्याने नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा ही संचारत असते. तसेच हा दिवा लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होऊन सुखसमृद्धी येते आणि घरातील गरिबी ही दूर होते असंही म्हटलं जातं. आणि म्हणूनच जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा आपल्या घरातून कोणत्या ना कोणत्या कारणातून निघून जात असेल, आपल्या हातातून घरातून वायफळ खर्च होत असेल, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये काहीतरी दोष असते, नकारात्मकता असते, इडापिडा असते, अलक्ष्मी असते आणि यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही टिकत नाही. ज्या घरामध्ये दोष असतात त्या घरामध्ये लक्ष्मी ही कधीही प्रवेश करत नाही आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा आपल्या घरामध्ये करायचा आहे, जेणेकरून घरातील इडापिडा, दारिद्र्य हे संपूर्णपणे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येणार नाही. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. दिवा हा चांगला घ्यायचा आहे. कुठल्याही धातूचा तुम्ही दिवा घेऊ शकतात, फक्त घेताना चांगला घ्या, कुठेही चमटलेला किंवा फुटलेला असा दिवा घेऊ नका. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल, इतर कुठलं तूप असेल तर ते तुम्ही टाकलं तरीसुद्धा चालेल. फक्त त्यामध्ये चिमूटभर हळद टाका, जेणेकरून त्याचं पावित्र्य जे आहे तर ते राखलं जाईल. जर तुमच्याकडे कुठलंही तूप नसेल तर तुम्ही अगदी तेलसुद्धा त्या दिव्यामध्ये घालू शकता. यानंतर ना आपल्याला एक प्लेट लागणार आहे आणि प्लेटमध्ये तुम्हाला अगदी थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि त्या काळ्या तिळावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा प्रज्वलित करून लावायचा आहे. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला एक अखंड लवंग, ज्याला फूल असते तर अशी एक अखंड लवंग आणि एक कापराची वडी जी आहे तर ती टाकायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून गणपती बाप्पांसमोर आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. यानंतर ना दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. ही सगळी पूजा करून झाल्यानंतर ना तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी महालक्ष्मी अष्टकमचं तीन वेळा पठण करायचं आहे. आणि यानंतर मनोभावे गणपती बाप्पांना आपल्या कुटुंबामधील संकट, अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. सोबतच माता लक्ष्मीला सुद्धा तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर ना कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. चुकून दिवा विझला तर पुन्हा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे.
यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी काय करायचं आहे, सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि या दिव्याखाली जे काळे तीळ असणार आहेत तर ते तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायचे आहेत. दिव्यामध्ये जो लवंग असणार आहे तर तो लवंग तुम्हाला एक कापराची वडी टाकून घरामध्ये जाळायचा आहे आणि दिवा हा तुम्हाला स्वच्छ करून वापरायला घ्यायचा आहे. चतुर्थीच्या दिवशी काळ्या तिळाला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून या दिवशी काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यात टाकले जातात. यामुळे व्यक्तीचे सर्व संकट, दुःख, अडचणी दूर होतात, प्रत्येक कामात यश मिळते. काही इडापिडा मागे लागलेली असेल तर ती देखील दूर होते. सध्या पितृपक्ष सुद्धा चालू आहे, पितृपक्षामध्ये सुद्धा काळ्या तिळाला खूप महत्त्व दिलं जातं आणि ही चतुर्थी सुद्धा पितृपक्षामध्ये आलेली आहे. यामुळे या दिवशी हा प्रभावी उपाय जो आहे तर तो नक्की करायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असेल तर या मुलांवरून संध्याकाळी तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते उतरून टाकायचे आहेत. shanivar आहे, शनिवारच्या दिवशी जर तुम्ही हा उतारा मुलांवरनं केला तर मुलांचा हट्टीपणा कमी होतो, मुलांना काही नजरदोष लागलेली असेल तर ती देखील दूर होते. आणि घरातल्या मुलांना नजरदोष ही आई-वडिलांची जास्त लागत असते, यामुळे मुलं सतत चिडचिड करतात किंवा सतत मुलं आजारी पडतात. तर तुम्ही हे चिमूटभर काळे तीळ घेऊन आपल्या घरातील मुलांवरून उतरून घ्यायचे आहेत आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायचे आहेत. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही आज संध्याकाळी करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.